नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. 11 जानेवारी, दिनांक 11 जानेवारी महाविकास आघाडीमधून एक महत्त्वाची बातमी समोर आली. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून एक घोषणा करण्यात आली 11 जानेवारीला. अत्यंत महत्त्वाची घोषणा होती ती. या घोषणेमुळे जवळपास असं निश्चित झालं होतं की उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमधून एक्झिट घेणार. ही घोषणा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून संजय राऊत यांनी केलेली होती. ते म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी आम्हाला स्वयंबळावर लढण्याचे सांगितले आहे. या संदर्भात आम्ही पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यामुळे आम्हाला देखील पाहायचे आहे की काय होते. आघाडीमध्ये लढताना कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की आघाडीमध्ये जेव्हा आम्ही लढत होतो तेव्हा कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती. त्याच्या पक्षाच्या वाढीला फटका बसत होता, त्याचा पक्षाच्या वाढीला फटका बसत होता. त्यामुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये आम्ही स्वयंबळावर लढणार आहोत. यावरून जवळपास स्पष्ट होत होते की उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमधून एक्झिट घेणार, येणाऱ्या काळामध्ये एक्झिट घेणार हे जवळपास निश्चित होत होतं. परंतु या घोषणेनंतर महाविकास आघाडीमध्ये बैठकीला वेग आला. सर्वप्रथम उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत अत्यंत महत्त्वाचे असे असलेले मुद्दे यावर चर्चा करण्यात आली. जर आपण बघितलं तर याच्यामध्ये महाविकास आघाडीतील पुढील हालचाली, पुढील वाटचाल काय राहणार यावर चर्चा करण्यात आली. विरोधी पक्षनेता कोण राहणार त्यावर चर्चा करण्यात आली. तर भरपूर महत्त्वाचे मुद्दे या बैठकीत घेण्यात आले. आणि या बैठकीनंतर लगेच शरद पवार आणि नाना पटोले यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक झाली. याबद्दल जर अजून बघायचं झालं तर गुरुवारी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेनेचा मेळावा झाला. आता यात उद्धव ठाकरे यांनी संकेत दिले. उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिले. ते म्हणाले, एकटं लढा असं पदाधिकाऱ्यांचं मत आहे. अजून निवडणूक जाहीर झालेली नाही. मला तुमची जिद्द बघू द्या आणि ज्या क्षणी मला खात्री पटेल की आपली तयारी झाली आहे, मी कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही, तर असे ते म्हणाले. आता या घोषणेमुळे काही गोष्टी सकारात्मक सुद्धा घडू शकतात, काही नकारात्मक सुद्धा घडू शकतात. आपण जर पाहिले सकारात्मक जर गोष्टी बघितल्या तर विधानसभा निवडणुकीनंतर भरपूर गोष्टी झाल्या होत्या की त्यांनी स्वतंत्र लढायला पाहिजे होतं, महाविकास आघाडी सोडून लढले पाहिजे होते, चांगलं यश मिळालं असतं असं देखील काही जनता म्हणत होती. आता जर या निवडणुका ते स्वबळावर लढले तर नक्कीच त्यांना स्वतःची ताकद दाखवता येईल. आणि दुसरीकडे जर पराभव मिळाला आणि या निवडणुकीमध्ये जर पराभव मिळाला तर भविष्याचे नुकसान होऊ शकते. महाविकास आघाडीमध्ये परत जाणार का यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उभे राहू शकतात. त्यामुळे काही नकारात्मक गोष्टी आहेत, काही सकारात्मक गोष्टी आहेत. आता नक्कीच उद्धव ठाकरे येणाऱ्या काळामध्ये कोणता निर्णय घेता हे पाहणं अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. स्वबळावर लढणार की महाविकास आघाडी सोबतच लढणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आता या घोषणेनंतर शरद पवार म्हणाले, यावर त्यांचं मत होतं, काल त्यांनी जे सांगितलं ते त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली गेली असं मला वाटत नाही. तर शरद पवार असे म्हणाले व याबद्दलच, या घोषणेबद्दलच नाना पटोले म्हणाले, त्यांच्या निर्णयाचं स्वागतच आहे. तर एकंदरीत जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये सर्व काही ठीक नाहीये असं सध्या चित्र दिसतंय. तर उद्धव ठाकरे कोणता निर्णय घेता हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सोडणार का, एक्झिट घेणार का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.